The Daily Update News.
शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा, बळीराजाच्या मदतीसाठी समाजसेवी संघटनांनी पुढाकार घ्यावा. सामाजिक कार्यकर्त्या इंजिनियर प्रतिभा पवार यांची आर्त हाक, एक पाऊल बळीराजासाठी. शेतकऱ्यांनी काबाड कष्ट केलं, वेळेप्रसंगी आपल्या पत्नीचं सौभाग्य गहाण ठेवून बियाणं पेरलं आणि नैसर्गिक संकटानं होतंसं नव्हतं केलं. जिल्ह्यातील तब्बल दोन लाख चाळीस हजार तीनशे तीन शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचा मातिरा झालाय. घाम गाळून पिकवलेल्या पिकांचा अतिवृष्टीने मातिरा केला. आपल्या जिल्ह्याला पांढऱ्या कापसाचा जिल्हा म्हणून ओळखला जात होता, परंतु आता अति पावसामुळे सर्व शेतीचा मातिरा झालेला आहे. यामुळे प्रतिभा फाउंडेशनच्या संस्थापिका आणि समाजसेविका इंजिनियर प्रतिभा पवार यांनी यवतमाळ जवळचे खेड्यांतील शेतीविषयक सर्वे केला असता बाभुळगाव तालुक्यातील झपाटखेडा या खेडेगावात दोन शेतकऱ्यांच्या शेतीचे अतिवृष्टी पावसामुळे नुकसान झाले. तर त्यामध्ये एका शेतकऱ्याच्या घरी जाऊन त्यांची चौकशी केली असता त्यांचे पावसामुळे सोयाबीन पराठीचे नुकसान झाले आहे. त्यांचे नाव नारायण खोडात असे होते. तसेच झपाटखेड्यातील दुसऱ्या शेतकरी कुटुंबाला उत्तम कुंडेकर आणि गुलाब कुंडेकर या दोन भावाने त्यांची शेती दाखवायला त्यांच्या शेतात नेले असता त्यांच्या शेतात अतिवृष्टी पावसामुळे खूप दलदल झालेली दिसून आली आहे. शेतीमध्ये पराठी सुकली आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झाले. आता समोर येणारे दसरा दिवाळी सण हे शेतकरी कसे साजरे करणार? त्यामुळे प्रतिभा पवार यांनी शेतकऱ्याला थोडी आर्थिक मदत आर्थिक स्वरूपात मदत केली आहे आणि शेतकऱ्याला धीर देत त्या म्हणाल्या की माझ्या या मदतीने तुम्हाला थोडं तरी हातभार लागेल आणि शासन आणि सर्व समाजाला आवाहन केलंय की सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदत करा, कोणावरही आत्महत्येची वेळ येऊ नये. सामाजिक बांधिलकी म्हणून संकटात सापडलेल्या बळीराजाच्या चंद्रमोळी झोपडीत मदत करीत प्रकाशाचा दिवा छोटासा का होईना लावण्याचा प्रयत्न करणे आवश्यक आहे, अशी भावनिक साध घालत प्रतिभा पवार यांनी समाजसेवी संघटनांनी मदत करावी तसेच फुल न फुलाची पाकळी म्हणून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत करावी असं आवाहन त्यांनी केलंय. दरम्यान शासनाने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी आणि तसेच सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे अशी मागणी देखील प्रतिभा फाउंडेशन सेवाभावी संस्थेच्या वतीने करण्यात आली आहे.
नमस्कार, मी इंजिनियर समाजसेविका प्रतिभा पवार. मी आलेली आहे बाभुळगाव तालुक्यात झपाटखेडा या खेड्यामध्ये. मित्रांनो, आपण पाहत आहे की या अतिवृष्टी पावसामुळे शेतीचं किती नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे सर्व शेत पीक सर्व नासाधूस झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांचे खूप नुकसान झालेले आहे. त्यामुळे मी सर्वे करत आहे आणि मी आता आलेली आहे. आपलं नाव सांगा.
नारायण विठ्ठलराव
नारायण खोडत यांच्याकडे. तर तुमची शेती किती एकर आहे आणि कुठे आहे?
हे तिकडलं सुभानपूर शिवारमध्ये दहा एकर आहे.
हा
मोदी सर्वे नंबर हे चार एकर.
हा तर काय पेरलं आहे शेतीत?
पराठी आहे.
बर, तर काय नुकसान झालंय का पावसामुळे आता?
हो, ते जरा पार पराठा झोपत गेलाय.
पाणीच नाही.
पाणी चालू आहे.
हा हो का शेतीत?
पाणीच नाही बरोबर.
हम्म.
छान. तर पहा मित्रांनो की आपण पाहत आहोत की आता यांची शेती आहे इथून चार पाच किलोमीटर अंतरावर आणि ती पराठी पाण्यामुळे वाया गेलेला आहे. म्हणजे अर्ध्याहून जास्त त्यांचं शेती पाण्यात वाया गेलेली आहे, बरोबर आहे?
हो.
तर माझी शासनाला खूप नम्र विनंती आहे की आपण याची दखल घ्यावी आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी, त्यांचं कर्ज माफ करावे आणि ओला दुष्काळ जाहीर करावा. प्रतिभा पवार आणि मी शेतीमध्ये कुठे कुठे नुकसान झालं आहे सर्वे करत असताना मी आली आहे यवतमाळ जिल्ह्यातील सावरगड या खेडेगावामध्ये आणि मी या दादांची शेती पाहिली तर इथं पूर्ण चिखल आणि पाण्याचा डोबा साचलेला दिसत आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला हे पूर्ण सोयाबीन वगैरे जे पण आहे ते टोटल आपलं म्हणजे काहीच यांचं टोटल नुकसान झालेलं आहे. तर आपण यांच्याचकडून जाणून घेऊया की यांचं नुकसान किती झालं आहे. दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव इब्राहिम उस्मान का पठाण आहे.
आपली शेती किती आहे ही?
साडेसहा एकर. साडेसहा एकर.
अच्छा, मग हे साडेसहा एकरही नुकसान किती झालं याच्यातलं? समजा भाग किती गेला?
अर्ध्यापेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे मॅडम.
हो का?
हो, अर्ध्यापेक्षा जास्त नुकसान आहे. हे थोडंसं भाग चांगला आहे, बाकीचं पूर्ण नुकसानच आहे.
हो का?
हो. तर आम्ही आमच्याकडे बँकेचंही कर्ज आहे. बँकेचं कर्ज आम्ही कसं भरावं? या सोयाबीनच नाही झालं तर आम्ही बँकेचं कर्ज कोणत्या हिशोबानं भरावं, हे आम्हाला मोठी चिंता लागलेली आहे आता.
नाही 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 हे दिसून राहिलं हे हे पहा
आणि सरकारने आम्हाला काहीतरी जास्तीत जास्त मदत करावी अशी आमची सरकारला नम्र विनंती आहे.
हे पहा, यांचं पूर्ण सोयाबीन उकळून पाहिलं, पूर्ण सडलेले दाणे यामधून तुम्हाला इथे दिसून राहिलेले आहे.
हो, सडलेले धान्य निघालेले आहे. परिस्थिती खूप खराब आहे मॅडम.
पूर्ण खरंच यांच्या म्हणजे वेदना पाहवत नाही आहे. खूप म्हणजे वाईट बिकट परिस्थिती आलेली आहे आपल्या महाराष्ट्रावर की एवढं नासाधुडी या शेतकऱ्यांची झाली आहे आणि आता समोर सणासुदीचे दिवस आहे, तर यांनी काय करायला पाहिजे? तर माझी शासनाला नम्र विनंती आहे की लवकरात लवकर आपण ओला दुष्काळ जाहीर करावा आणि या शेतकरी बंधूंचं कर्ज माफ करावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांना कमी स्वरूपात आर्थिक मदत न करता जास्तीत जास्त आर्थिक मदत करावी, जेणेकरून यांची नुकसान भरपाई भरून निघेल. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.